प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आज माननीय नारायण राणे, नितेश राणे यांच्याविषयी लो विरोधक ते तपासा. गुजरातमधील जनता नरेंद्र मोदींचा उदो उदो का करते? का नरेंद्र मोदींवर कधी आरोप झाले नाहीत? अहो, टाटांचा नॅनो प्रकल्प नरेंद्र मोदींनी जेव्हा गुजरातमध्ये नेला तेव्हा त्यांच्यावरही खूप आरोप झाले. गोरगरिबांना फसवले, शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या, काय अमुक तमुक असेल ते. पण तिथल्या जनतेचा विश्वास होता तो तिथल्या नेत्यावर, त्या नेत्याच्या नेतृत्वावर, अफवांवर आणि अपप्रचारावर नव्हे. मग आपणच मागे का होत? बंधू आणि भगिनीनो, नारायण राणेंना तुम्ही विसरत आहात. ते फक्त आणि फक्त अफवांना आणि अपप्रचाराला बळी पडून. पण या व्यक्तीला जिल्ह्यातून हद्दपार हद्दपार करण्याची स्वप्न पाहणाऱ्यानो, स्वतःच्या मनाला प्रश्न विचारून पहा की ह्या व्यक्तीने या जिल्ह्यासाठी कधीच काही केले नाही का हो? अहो, वीस पंचवीस वर्षापूर्वीच्या आमदारांनी खासदारांनी केलेली कामे पहा आणि यांच्या कारकिर्दीतली कामे पहा, विकास पहा. अहो, वीस पंचवीस वर्षापूर्वी चालायला धड पायवाट नव्हती आणि आजची परिस्थिती काय आहे? भलेही काही तुरळक ठिकाणी रस्त्यांची अवस्था कच्ची पक्की असेलही, पण आज स्वतःच्या हक्काचे रस्ते आहेत. विजेची समस्या किती गंभीर होती. भारनियमनाच्या बाबतीत इतर जिल्ह्यांची तुलना करता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भारनियमन खूपच कमी प्रमाणात आहे. आरोग्यविषयक बोलायचे झाल्यास वीस पंचवीस वर्षापूर्वी शासकीय आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे जी गोरगरिबांसाठी आणि सर्वसामान्य माणसांसाठी उपयुक्त आहेत, त्यांची अवस्था काय होती आणि आज ती कशी आहे याची जरा माहिती घ्या.
शिक्षणाविषयी सांगायचे झाल्यास वीस पंचवीस वर्षापूर्वी शाळांची अवस्था काय होती? कुठेतरी पडक्या पडवीत शाळा भरविल्या जायचा. दर शनिवारी ती जागा शेणाने सारवून घेतली जायची, ती पण त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांकडून. आणि आठवडाभर बसून त्या जागेवर बसून शिक्षणाचे धडे घ्यायचे. आणि आजची परिस्थिती काय आहे? इतके दिवस चालत होता तो लातूर पॅटर्न, आणि आणि आता चालतो तो फक्त आणि फक्त सिंधुदुर्ग पॅटर्न, आणि पुढेही चालत राहील. शासकीय कामांच्या बाबतीत पूर्वी किती चकरा माराव्या लागायच्या, तीच शासकीय कामे आज कशी होतात? शासकीय कर्मचाऱ्यांवर त्यांचा तेवढा अंकुश आहे म्हणून कामं होतात. सर्वसामान्य आणि गोरगरीब लोकांना चकरा माराव्या कमी लागतात. का? तर शासकीय कर्मचाऱ्यांवर त्यांचा तेवढा अंकुश आहे. बरं, महाराष्ट्रात ही परिस्थिती सगळीकडे बदलली असा भाग नाही. कितीतरी जिल्हे या विकासापासून वंचित आहे. त्याचे मुख्य कारण म्हणजे तिथले नेते आणि त्यांचं नेतृत्व. ही आठवण फक्त मी तुम्हाला मूलभूत सुखसुविधांची करून देतोय. इतर जिल्ह्यांच्या तुलनेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुखसुविधा कशा आहेत याची तुम्हाला आठवण करून देतोय. माननीय नारायण राणे त्यांच्या विकास विकासाच्या कामाची यादी, विकास कामांची यादी तुम्हाला मिळेल कुठे? जर तुम्ही माहिती अधिकाराचा एक अर्ज केला तर तुम्हाला नक्कीच त्यांची सगळी माहिती मिळेल. गोरगरिबांचे सामुदायिक विवाह असू देत की अडल्या नडल्यांवर संकट असू देत, जो जो मदत मागायला जात होता नारायण राणेंनी त्याला सढळ हाताने मदत केली आहे. आजही करत आहेत आणि उद्याही करतील आणि सतत करत राहतील, कारण तो त्यांचा धर्म आहे, स्वभाव आहे. पण जो माणूस कधी त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही, त्याने कधीही त्यांना ओळखलं नाही. तो फक्त बळी पडत राहिला तो अफवांना आणि अपप्रचाराला. आणि दादांचे हे बरेचसे गुण माननीय नितेशजी राणेंकडे आहे. त्यांना एकदा संधी देऊन बघा.
मित्रांनो, माननीय नारायण राणेंसारखा विरोधी पक्षनेता भूतकाळात सभागृहात कधी पाहायला मिळाला नाही, वर्तमान काळात तर नाहीच नाही, आणि भविष्य काळात कोणी असेल की नाही तो देवच जाणो. त्यांच्या या कामगिरीचे चक्क सत्ताधारी कौतुक करत होते. बंधू आणि भगिनींनो, आपल्या राज्याचा मुख्यमंत्री जेवढी कामं करू शकतो तेवढीच कामे विरोधी पक्ष नेता सुद्धा करू शकतो, पण त्याच्या अंगी तेवढी धमक असावी लागते, धमक. आणि ती धमक माननीय नारायण राणेंकडे आहे की नाही हे तुम्हाला चांगलेच ठाऊक आहे. तुम्ही तुमच्या समस्या घेऊन स्वतः दादांकडे जा, त्यांच्या समोर मांडा, तुम्हाला नक्कीच न्याय मिळेल. तुम्ही कुठल्या ना कुठल्या माध्यमाद्वारे त्यांना भेटा. भेटण्यासाठी काही अडचणी येत असतील तर त्यांना सांगा, पण त्यांना भेटा. जात पात धर्म यांना समान न्याय देणारा असा हा नेता आहे. जातीपातीच्या नावाखाली कधी राजकारण केले नाही की स्वतःची पोळी भाजून घेतली नाही. मित्रांनो, नितेश राणे स्वाभिमानी आहेत, तरुण तडफदार आहेत, अन्यायाविरुद्ध लढण्याची इच्छा शक्ती आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांचा आदर करण्याचा त्यांचा स्वभाव आहे. सर्वांना बरोबर घेऊन काम करण्याची त्यांची क्षमता आहे, पद्धत आहे. त्यांना एकदा संधी देऊन बघा. अफवांना आणि अपप्रचाराला बळी पडू नका. तुम्हाला एकच संदेश द्यावासारखा वाटतो की आज अंथरुणावर पडल्यानंतर झोपण्यापूर्वी दहा मिनिटे अगोदर स्वतःच्या मनाची खात्री करून घ्या. स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा की नितेश राणे ही व्यक्ती चांगली आहे की नाही, आपल्या मतदारसंघाचे नेतृत्व करण्यास योग्य आहे की नाही, सक्षम आहे की नाही, कार्यक्षम आहे की नाही. आणि स्वतःच्या मनाला प्रश्न विचारून खात्री करून योग्य तो निर्णय तुम्हीच घ्यायचा आहे. अफवांना आणि अपप्रचाराला बळी पडू नका. एक ब्रीद वाक्य नेहमी लक्षात ठेवा, you change everything, you change everything when when you change. तुम्ही प्रत्येक गोष्ट बदलवू शकता. कधी, केव्हा? जेव्हा तुम्ही बदलाल.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सिंधुदुर्ग. तुमचा हितचिंतक दिनेश उर्फ बंडू भास्करराव राणे, मुक्काम पोस्ट ओझरम, तीर्थवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.